निर्माण करून दहशत निर्माण होत असल्याबाबत. महोदय, वरील विषयास अनुसरून निवेदन देण्यात येते की परळी तालुक्यात चालू राजकीय सामाजिक घडामोडीमध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून जातीय सामाजिक तेढ निर्माण करून जीवे मारण्याच्या धमक्या देण्याचे प्रकार वारंवार घडत आहेत. याचाच एक भाग म्हणून काल सामाजिक नेते दत्तात्रय गव्हाणे, राहणार कौडगाव यांना शुभम दिलीपराव चाटे, मांडवा, तालुका परळी जिल्हा बीड यांनी आई बहिणीवर असली शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. ही बाब अत्यंत गंभीर असून परळीच्या भागामध्ये अशी गुंडगिर्दी दहशत निर्माण करण्याचा काही प्रवृत्तीचा हा उद्देश असून या प्रवृत्तीला वेळीच लगाम घालण्याचे काम आपण करावं. सामाजिक सलोखा अबाधित राहण्यासाठी कायदा मोडणाऱ्यांना कायद्याचा धाक दाखवावा, ही सकल समाजाच्या वतीनं आपणास विनंती. <clears throat> निवेदक दत्तात्रय विठ्ठलराव गव्हाणे.
घोषणा द्या ना.